लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि श्रीनिवास दादा म्हणतात की 10 वाजता थोडी लाईव्ह चालू करतो, त्यामुळे लाईव्हला जास्त वेळ जमत नाही. माझा खूप वॉच टाईम कमी आहे. तर दादा, वॉच टाईमचं काही टेन्शन घेऊ नका. आता मी कशी लाईव्ह चालू केली ना, आडवी लाईव्ह आहे ना, तर तुम्ही अशी आडवी लाईव्ह कमेंट जर तुम्ही करत राहिलात तर तुमचा वॉच टाईम लवकर कवर होईल. कारण ह्या लाईव्हला वॉच टाईम खूप मिळतो. मी जी लाईव्ह चालू केली आहे ना, आडवी लाईव्ह आहे ना, ही आडवी लाईव्ह कोणी लाईव्हला येऊ न येऊ, ज्यावेळेस लाईव्हला कोणी येत नाही ना त्यावेळेस अशी आडवी लाईव्ह करायची चालू आणि स्वतःच्या कमेंट स्वतः करायच्या. फक्त कमेंट्स ह्या एकसारख्या नसल्या पाहिजे, वेगवेगळे कमेंट जर असतील ना तर तुम्हाला वॉच टाईम मिळतो खूप. त्या लाईव्हपेक्षा ह्या लाईव्हला जास्त वॉच टाईम मिळतो. तर लाईव्हमध्ये कोण जर नसेल आलं तर आडवी लाईव्ह तुम्ही घ्या. उभी लाईव्हला वॉच टाईम कमीच मिळतो. तुम्ही अशा प्रकारची लाईव्ह जर तुम्ही घेतली आडवी लाईव्ह तर कमेंट्सही नीट होतात, कमेंट जास्त म्हणजे स्पष्ट दिसतात आणि लाईव्हला वॉच टाईमसुद्धा खूप मिळतो दादा. तर लाईव्हला कोण नाही आलं तर अशा प्रकारची तुम्ही लाईव्ह चालू करू शकता. ह्यामध्ये तुम्ही लाईव्हला बोलू शकता, कमेंट्स करू शकतात. आणि आता माझं कसं आहे, आता माझ्या लाईव्हला प्रत्येकजण आता येऊन गेले, 11 वाजेपर्यंत लाईव्हमध्ये थांबतात. तर त्यानंतर मी अशी लाईव्ह चालू करतो, कमेंट लाईव्ह. आणि ह्या कमेंट लाईव्हचा फायदा काय आहे, तुम्ही स्वतःच्या कमेंट स्वतः करू शकता, इमोजी कमेंट्स तुम्ही करू शकता, तुम्ही लाईव्हला बोलू शकतात. मात्र कसं फेस लाईव्हला तुम्हाला फक्त लाईव्हला बोलते तर पण कमेंट करता येत नाही. तर अशा प्रकारची लाईव्ह चालू करा, तुम्ही स्वतःच्या कमेंट स्वतः करा, तुमचा वॉच टाईम जो राहिलेला आहे तो नक्कीच कवर होईल. तर खूप छान आयडिया आहे. जर लाईव्हला कोण नाही आले तर समजा तुमच्या लाईव्हला जर सपोर्ट करायला जर आले तर त्यावेळेस मात्र तुम्ही जी नेहमीची लाईव्ह घेतात ना तर तशी लाईव्ह घ्या. तुम्हाला वेळ जर नसेल बोलायचा तर तुम्ही कमेंट लाईव्ह चालू करा, काही फरक पडत नाही, तुमचा वॉच टाईम लवकरच कवर होईल. आणि फक्त ह्या लाईव्हला कशी कमेंट करायची, पण कमेंटमध्ये तुम्हाला एकसारखी कमेंट करायची नाही, एक 4-5 कमेंट नंतर तुम्ही कमेंटमध्ये बदल करायचा आणि कमेंट करायची. आणि खूप छान लाईव्ह आहे आणि ह्या लाईव्हमुळे तुमचा जो वॉच टाईम आहे ना तो तुम्हाला भरपूर मिळतो ह्या लाईव्हला.
तर धन्यवाद श्रीनिवास दादा, तुम्ही लाईव्हमध्ये वेळात वेळ काढून आला. मी उगाच सहज लाईव्ह चालू केली ती, कोण लाईव्हला येत नाही, त्यामुळे कसं कमेंट लाईव्ह चालू करतो आहे. बघाच जेवढा काही नेट शिल्लक असेल तर तेवढी लाईव्ह घ्यायची कमेंटनी. आणि श्रीनिवास दादा म्हणता तरी पण जमलं तसं सपोर्ट करेन दादा. हो दादा, तुम्ही तरी सपोर्ट करताच ना, मी तरी तुमच्या लाईव्हला कुठे येतो, हा एक महत्त्वाचा आहे ना. तुम्ही तरीसुद्धा माझ्या लाईव्हला येतात, सपोर्ट करतात. खरंच खूप खूप धन्यवाद दादा, तुमचं मन खरंच खूप मोठं आहे श्रीनिवास दादा. आणि श्रीनिवास दादा म्हणतात आणखी काय चाललं आहे विशेष? तर विशेष काही नाही दादा, थोडासा पाऊस झालाच, थोडा पाऊस पडला, ऊन खूप होता दुपारी. आणि श्रीनिवास म्हणतात हो छान आहे दादा. हो दादा छान आहे. आणि कसं आहे लाईव्हला कोणी कसं आहे, प्रत्येकजण लाईव्हला वेळ मिळेल तसं लाईव्हला येतो, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे कसं स्वतःचे कमेंट स्वतः करत राहायचं. आणि श्रीनिवास दादा, तुम्हाला तर नोकरी पाहून तुम्हाला यूट्यूबकडे लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे कसं अगोदर तुम्ही तुमच्या जॉबकडे लक्ष द्या, यूट्यूब काय चालूच आहे. आणि श्रीनिवास दादा म्हणतात मुंबईला पण पाऊस नाही दादा. हो दादा, पाऊस पडला, पण थोडा पाऊस पडला, जास्त नाही, थोडाच पाऊस होता. आणि ऊन मात्र सकाळपासून ऊन असतो, 8 वाजल्यापासून ऊन, 8 वाजल्यापासून उकडायला चालू होतं. आणि उष्णता खरंच खूप खूप आहे सध्या तर, कारण आता पावसाळा जवळ येत आहे ना, हे आता उष्ण हवेमध्ये उष्णता वाढणारच. आणि श्रीनिवास मला धन्यवाद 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 धन्यवाद. आणि श्रीनिवास दादा कसं आहे, लाईव्ह यूट्यूबमध्ये लाईव्हचे प्रकार खूप आहेत आणि त्या लाईव्हचा तुम्ही जर फायदा केला तर तुमचं वॉच टाईम आहे ना ते लवकर कवर होतं. तुमचा वॉच टाईम कितीही कमी असला तरी तो वॉच टाईम तुमचा वाढतो लगेच. तर धन्यवाद श्रीनिवास दादा लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आणि लाईव्हला कसं मी तुम्हाला लाईव्हला बोलत बोलतसुद्धा मी तुम्हाला कमेंट करू शकतो, हा एक फायदा आहे ह्या लाईव्हचा. मी तुम्हाला बोलत बोलत सपोर्टिंग कमेंट्ससुद्धा करू शकतो. आणि श्रीनिवास दादा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद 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 श्रीनिवास दादा, खूप खूप धन्यवाद.
आणि श्रीनिवास दादा म्हणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्रीनिवास दादा, काळजी घ्या तब्येतीची. खूप खूप धन्यवाद. आणि श्रीनिवास दादा म्हणतात आता कंटाळा येतो पण यूट्यूबचा. हो दादा, बरोबर आहे. ज्यावेळेस आपण चॅनल नवीन ओपन करतो ना, त्यावेळेस वाटतं की आपल्या चॅनलबद्दल खूप म्हणजे उत्साह असतो आणि हळूहळू ज्यावेळेस गोष्टी आपल्याला समजल्या जातात की मेहनत करावी लागते यूट्यूबला, त्यावेळेस मात्र कुठं कुठं वाटतं की आपल्याला हे जमणार नाही, पण तसं काही नसतं, यश मिळत असतं.